गेल्या 10,000 वर्षापासून भारतामध्ये आपण शेती करत आहोत. सदर शेती ही आमची गो आधारित शेती होती आणि ह्या गो आधारित शेतीमध्ये आम्ही शेणखताचा भरपूर वापर होत होता. तसेच शेती पद्धतीमध्ये आपण जमिनीला आराम देणे, बहुविध प्रकारची फळे एकाच वेळेस घेणे, आंतरपिके घेणे व आंतरमशागत ही बैलांनी करणे अशा पद्धतीने आम्ही शेती करत होतो. त्याचबरोबर आम्ही देशी बियाणे जोपासत होतो. चांगल्या प्रकारचे बियाणे आमच्या घरातील ज्येष्ठ मंडळी पिकं सोंगणी करण्याच्या आधी चांगली कणसे, चांगले बियाणे काढून ठेवून एका मडक्यामध्ये घरामध्ये नीट सुरक्षित ठिकाणी ठेवत होते. हे असं सगळं करताना आपणाला शेतीचा खर्च हा काहीच जाणवत नव्हता, कारण खत घरचं असायचं, बियाणं घरचं असायचं आणि जी आम्ही सोंगणी वगैरे करायचो ती गावकरी सगळे एकमेकांना मदत करून करायचे. अशा प्रकारची आमची शेती पद्धती होती. गेल्या 60 वर्षापूर्वी हरितक्रांती करण्याच्या दृष्टीने आपण रासायनिक शेती पद्धतीचा अवलंब केला. तेव्हा देखील शास्त्रज्ञांनी आम्हाला आवर्जून सांगत होते की 20 बैलगाड्या, 40 बैलगाड्या चांगलं कुजलेलं शेणखत हे जमिनीत टाका व नंतर 1 व 2 गोण्या जमिनीमध्ये टाका. परंतु मित्रांनो, आम्ही तो पूर्णपणे विसरून गेलो आणि त्याचे दुष्परिणाम पाहू लागलो. आमची शेती पद्धतीची काय तत्त्व होती मित्रांनो, तर आमची पद्धती अशी होती की जंतुनाम जीवनम कृषी. म्हणजे आमची शेती कोण करतं, तर जमिनीमधले जीवजीवाणू हे आमची शेती करतात. तुम्ही किंवा मी किंवा आपल्या घरातले आई वडील हे कोणी शेती करत नाही, तर हे जीवजीवाणू शेती करतात. मग हे जीवजीवाणू जर शेती करतात आमची, तर आम्ही त्या जीवजीवाणूंची काळजी घ्यायचो, त्या जीवजीवाणूंना चांगलं वातावरण जमिनीमध्ये ठेवायचो. त्यांना जे अन्नपदार्थ खायला लागतात त्या जीवजीवाणूंना ते जमिनीत उपलब्ध कसे होतील, जसे की शेणखत, काडी कचरा, पालापाचोळा हे आम्ही जमिनीतच राहू द्यायचो आणि त्यामुळे ते जीवजीवाणू चांगले वाढायचे आणि मग ते आमची शेती पण मित्रांनो चांगली करायचे आपली. पण मग हळूहळू आम्ही आमच्या पद्धतीमध्ये शेणखताचा वापर कमी झाला. आम्ही रासायनिक खतांच्या वापरामुळे हे जीवजीवाणूंना योग्य वातावरण जमिनीत राहिलं नाही, त्यांची संख्या कमी होत गेली आणि त्याचे दुष्परिणाम आम्ही भोगू लागलो. तर असं ही जी आमची जंतुनाम जीवनम कृषी हे जे आमचं एक तत्त्व होतं, ज्या तत्वावर आपण गेल्या 10,000 वर्ष सुपीक शेती केली आणि आमच्या शेतीतले गावोगावच्या धान्याची चव वेगळी असायची. आता सरसकट हायब्रिड बियाणं आल्यामुळं सरसकट एकच चव निर्माण झाली, एकाच उंचीची, एकाच जातीची पिकं निर्माण झाली. त्यामुळे जमिनीतली विविधता, पिकातली विविधता ही आपण नष्ट केली. त्याचा परिणाम ह्या जसा पर्यावरणावर झाला तसाच आमच्या आरोग्यावर देखील होत आहे मित्रांनो. आपण याचबरोबर शेती करण्याचं आमचं जे दुसरं तत्त्व होतं की जीवो जीवस्य जीवनम, म्हणजे आम्ही शेती करताना कोणालाही मारायचो नाही मित्रांनो. याचं चांगलं उदाहरण म्हणजे आपल्याला समजेल असं जर सांगायचं, जर आमच्या घरामध्ये उंदीर झाले किंवा शेतामध्ये उंदीर झाले तर आपले पूर्वज, आपले आजी आजोबा हे एखादी मांजर पाळा असं आपल्याला म्हणायचे आणि मग ती मांजर ते उंदीर खायचे.
त्याचप्रमाणे ह्या गाईच्या शेणामध्ये खूप विविध प्रकारच्या मित्रबुरशी, मित्रजीवाणू असायचे मित्रांनो. हे मित्रजीवाणू, मित्रबुरशी काय करायचे तर वाईट बुरशींना, वाईट किड्यांना, वाईट कीटकांना हे खाण्याचे, त्यांना तिथून पळवून लावण्याचे काम करायचे. परंतु कालाच्या ओघात या रासायनिक शेतीच्या आपण नादी लागल्यामुळं आम्हाला यांनी मारण्याची संस्कृती दिली. बुरशी मारा, कीटकनाशक टाकून कीटक मारा. गवताला पण यांनी आम्हाला मारायला सांगितलं, त्यासाठी पण यांनी आमच्यासाठी तणनाशक आणले. हे आमच्या संस्कृतीच्या विरुद्ध काम चाललं मित्रांनो आणि त्याचे परिणाम हे आम्हाला दिसू लागलेले आहेत. हे जर सगळं आम्हाला टाळायचं असेल, हे जर जीवो जीवस्य जीवनम ह्या तत्वाला आधारून जर आम्हाला शेतीमध्ये उतरायचं असेल तर आम्हाला पहिल्यांदा आमच्या मनामध्ये जे यांनी भरवलेलं आहे की सगळ्यांना मारा, कीटक मारा, बुरशी मारा, तणे मारा, हे आम्हाला बदलावं लागणार आहे. याची कुठेतरी सुरुवात सुरुवातीपासून करावं लागणार आहे हळूहळू. आणि याच्यामधले जे काही आमच्या अडचणी आहेत त्याचा देखील आपण पुढच्या भागामध्ये विचार करणार आहोत आणि त्याचे कसा त्याच्यातून मार्ग काढायचा याबद्दल आपण चर्चा करूया.